श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे सहावा सर्ग वाचूया. त्यानंतर हातात धनुष्य घेऊन बलविक्रमाने संपन्न असलेल्या महातेजस्वी श्रीरामांना किरीटधारी महाकाय राक्षस कुंभकर्ण दिसला. तो पर्वतासारखा दिसत होता आणि राक्षसात सर्वात मोठा होता. ज्याप्रमाणे पूर्वकाळी भगवान नारायणांनी आकाश मोजण्यासाठी पावले टाकली होती, त्याचप्रमाणे तोही पावले टाकीत निघाला होता. सजल जलधारासारखा काळा कुंभकर्ण सोन्याच्या बाजूबंदांनी विभूषित झाला होता. त्याला पाहून वानरांची ती विशाल सेना पुन्हा मोठ्या वेगाने पळू लागली. आपली सेना पळताना आणि कुंभकर्णाला पुढे येताना पाहून श्री रामचंद्रांना मोठे आश्चर्य वाटले आणि ते बिभीषणाला म्हणाले, हा लंकापुरीतला पर्वतप्राय विशालकाय वीर कोण? याच्या मस्तकावर किरीट शोभतो आहे, त्याचे डोळे भुरकट आहेत, असा हा वीर कोण बरं आहे? हा असा दिसतो आहे की जणू विजेसह मेघच येतो आहे. या भूतलावर हा एकमात्र ध्वज असल्यासारखा दृग्गोचर होतो आहे. याला पाहून सारे वानर इकडं तिकडं पळून गेले आहेत. बिभीषणा सांग, हा इतक्या मोठ्या डामडौलाचा पुरुष कोण बरं आहे? हा कुणी राक्षस आहे की असुर? मी अशा प्राण्याला पूर्वी कधीही पाहिलं नव्हतं. सहजपणे महान कर्मे करणाऱ्या राजकुमार श्रीरामांनी जेव्हा अशा प्रकारे पृच्छा केली तेव्हा परमबुद्धिमान बिभीषण त्या ककुत्स्थ कुलभूषण रघुनाथांना म्हणाला, भगवान, ज्यानं वैवस्वत यम आणि देवराज इंद्र यांना देखील पराभूत केलं होतं, तोच हा विश विश्रव्याचा प्रतापी पुत्र कुंभकर्ण होय. इतक्या याच्या इतक्या उंचीचा राक्षस दुसरा कुणी नाही. रघुनंदना, यानं देव, दानव, यक्ष, नाग, राक्षस, गंधर्व, विद्याधर आणि किन्नरांना हजारो वेळा युद्धात हरवून पळवून लावलं आहे. याचे डोळे मोठे भयंकर आहेत. हा महाबली कुंभकर्ण जेव्हा हातात शूल घेऊन युद्धाला उभा ठाकला तेव्हा देव देखील त्याला मारायला असमर्थ ठरले. हा कालरूप आहे असं समजून ते सारे मोहमूर्छित झाले. कुंभकर्ण स्वभावतःच तेजस्वी आणि महाबलवान आहे. अन्य राक्षसपतींजवळ जे बल आहे ते वरदानानं प्राप्त झालं आहे, तसं कुंभकर्णाचं नाही. या महाकाय राक्षसानं जन्म होताच बाल्यावस्थेतच भुकेनं व्याकुळ होऊन कित्येक हजार प्रजाजनांना खाऊन टाकलं होतं. जेव्हा हजारो प्रजाजन याचा आहार म्हणून बळी जाऊ लागले तेव्हा भयभीत होऊन ते सर्वजण देवराज इंद्राच्या आश्रयाला गेले आणि त्या सर्वांनी त्याला आपली व्यथा सांगितली. त्यामुळे वज्रधारी देवराज इंद्राला अत्यंत संताप आला आणि त्यानं आपल्या तीक्ष्ण वज्रानं कुंभकर्णाला घायाळ केलं. इंद्राच्या वज्राचा आघात होताच या महाकाय राक्षस हा महाकाय राक्षस क्षुब्ध झाला आणि रोषपूर्वक जोरजोरात सिंहनाद करू लागला. राक्षस कुंभकर्णानं वारंवार गर्जना केल्यावर त्याचा भयंकर सिंहनाद ऐकून प्रजा भयभीत होऊन आणखीनच त्रस्त झाली. त्यानंतर कुपित झालेल्या महाबली कुंभकर्णानं ऐरावताच्या मुखातून एक दात उपटला आणि त्यानंच देवेंद्राच्या छातीवर आघात केला. कुंभकर्णाच्या प्रहारानं इंद्र व्याकुळ झाला आणि त्याच्या हृदयाची आग होऊ लागली. हे पाहून सारे देव, ऋषी, ब्रह्मर्षी आणि दानव विषादात बुडून गेले. त्यानंतर इंद्र त्या प्रजाजनांसह ब्रह्मदेवांच्या निवासस्थानी गेले. तेथे जाऊन त्या सर्वांनी प्रजापतीला कुंभकर्णाच्या दुष्टपणासंबंधी सविस्तर निवेदन केलं. ज्यानं प्रजेचं केलेलं भाषण भक्षण, देवांशी केलेला धुसमुसळेपणा, ऋषींच्या आश्रमाचा केलेला विध्वंस तसंच परस्त्रियांचं वारंवार केलेलं अपहरण या बाबींविषयी सांगितलं. इंद्र म्हणाला, भगवन, ज्या जर हा नित्यनेमानं असाच प्रजाजनांचं भक्षण करत राहिला तर थोड्याच दिवसात सारं जग शून्यवत होऊन जाईल. इंद्राचं हे म्हणणं ऐकून सर्व लोकपितामह ब्रह्मदेवांनी साऱ्या राक्षसांना बोलावलं आणि कुंभकर्णाची देखील भेट घेतली. कुंभकर्णाला पाहताच स्वयंभू प्रजापतीचा थरकाप झाला. मग पुन्हा स्वतःला सावरून ते म्हणाले, कुंभकर्णा, निश्चितपणानं या जगाचा विनाश करण्यासाठीच विश्रव्यानं तुझी निर्मिती केली आहे. म्हणूनच मी तुला शाप देतो की तू आजपासून मेल्याप्रमाणे झोपेत बुडून जाशील. ब्रह्मदेवाच्या शापानं भारला जाऊन कुंभकर्ण रावणाच्या समोरच कोसळला. त्यामुळं रावण अत्यंत घाबरला आणि तो म्हणाला, प्रजापते, स्वतःच लावलेला आणि वाढविला वाढविलेला सुवर्णरूपी फळ देणारा वृक्ष फळाला येताच कापण्याची पद्धत नाही. हा तुमचा नातू आहे. याला अशा प्रकारे शाप देणं कदापि उचित नाही. तुमचं म्हणणं कधीही असत्य होणार नाही. म्हणून आता याला झोपावंच लागेल यात शंका नाही. परंतु तुम्ही याच्या झोपण्याच्या जाग जागण्याच्या वेळा तरी नेमून द्या. रावणाचं हे म्हणणं ऐकून स्वयंभू ब्रह्मदेव म्हणाले, हा सहा महिनेपर्यंत झोपेत राहील आणि एक दिवस जागा राहील. एक दिवसच हा वीर बुभुक्षित होऊन पृथ्वीवर संचार करील आणि प्रज्वलित अग्निप्रमाणे आवासून खूपशा लोकांना खाऊन टाकील. महाराज, यावेळी आपत्तीत सापडल्यामुळं आणि तुमच्या पराक्रमामुळं भयभीत झाल्यामुळं राजा रावणानं कुंभकर्णाला जागं केलं आहे. हा भयानक पराक्रमी वीर आपल्या शिबिरातून निघाला आहे आणि अत्यंत कुपित होऊन वानरांना खाऊन टाकण्यासाठी सगळीकडं धावपळ करीत आहे.
हा या कुंभकर्णाला पाहताच आज सारे वानर पळून गेले. मग रणभूमीवर चवताळलेल्या या वीराला ते पुढं सरकवण्या सरकण्यापासून कसे अडवू शकतील? सर्व वानरांना असं सांगावं की ही कुणी व्यक्ती नसून केवळ एक उंच यंत्र निर्माण केलेलं आहे असा समज झाला तर वानर निर्भय होतील. बिभीषणाच्या सुंदर मुखातून निघालेले ते सयुक्तिक बोलणे ऐकून र श्री रघुनाथ सेनापती नीलला म्हणाले, अग्निनंदना, जा, साऱ्या सैन्यांची मोर्चेबंदी करून युद्धासाठी सज्ज हो आणि लंकेच्या द्वारांवर आणि राजमार्गावर ताबा मिळवून तिथंच पवित्रे घेऊन राहा. पर्वतशिखरं, वृक्ष आणि शिळा एकत्र कर आणि तू तशीच सर्व वानर शस्त्रास्त्र आणि दगड घेऊन तयार राहा. श्री रघुनाथांची ही आज्ञा स्वीकारून वानर सेनापती कपिश्रेष्ठ नीलने वानर सैनिकांना यथोचित कार्यासाठी आदेश दिले. त्यानंतर गवाक्ष, शरभ, हनुमान आणि अंगदादी पर्वताकार वानर पर्वत शिखरे घेऊन लंकेच्या द्वारापाशी युद्धसज्ज होऊन उभे राहिले. विजयोल्लालसेने सुशोभित होणारे वीर वानर श्रीरामचंद्रांची पूर्वोक्त आज्ञा ऐकून वृक्षांनी शत्रूंना झोडपून काढू लागले. त्यानंतर हातात शैलशिखरे आणि वृक्ष घेऊन वानरांची ती भयंकर सेना पर्वताच्या जवळ जमलेल्या मेघांच्या उग्र वाटणाऱ्या जाळ्याप्रमाणे सुशोभित होऊ लागली. महापराक्रमी राक्षस शिरोमणी कुंभकर्ण निद्रेने आणि मदाने व्याकुळ होऊन आळसावलेल्यासारखा शोभिवंत राजमार्गाने जात होता. तो परमदुर्जय वीर हजारो राक्षसांनी घेरलेला होता आणि तशीच वाटचाल करीत होता. रस्त्याच्या कडेला जी घरे होती त्यातून त्याच्यावर फुलांचा वर्षाव होत होता. त्याने राक्षसराज रावणाच्या रमणीय आणि विशाल घराकडे पाहिले. ते घर सोन्याच्या जाळीने आच्छादल्याप्रमाणे सूर्यदेवाप्रमाणे दीप्तिमान दिसत होते. ज्याप्रमाणे सूर्य मेघमालेत प्रवेश करावा त्याप्रमाणे कुंभकर्णाने राक्षसराजाच्या भवनात प्रवेश केला आणि राजसिंहासनावर बसलेल्या आपल्या भावाकडे दुरूनच पाहिले. देवराज इंद्राने दिव्य कमलासनावर विराजमान झालेल्या स्वयंभू ब्रह्मदेवांचे दर्शन घ्यावे तसे कुंभकर्णाने रावणाचे दर्शन घेतले. राक्षसांसह कुंभकर्ण आपल्या भावाच्या भवनाकडे जातेवेळी जसजसा एक एक पाऊल पुढे टाकीत होता तसतशी पृथ्वी कंपित होत होती. भावाच्या भवनात गेल्यावर जेव्हा त्याने आपल्या कक्षात प्रवेश केला तेव्हा त्याला आपला मोठा भाऊ उद्विग्न अवस्थेत पुष्पक विमानावर विराजमान झालेला दिसला. कुंभकर्णाला उपस्थित झालेला पाहून दशमुख रावण त्वरेने उठून उभा राहिला आणि मोठ्या आनंदाने त्याने त्याला आपल्याजवळ बोलाविले. महाबली कुंभकर्णाने सिंहासनावर बसलेल्या आपल्या भावाच्या चरणांना स्पर्श करून वंदन केले आणि तो म्हणाला, कुठलं काम काढलं आहे? रावणाने उठून मोठ्या प्रसन्नपणाने कुंभकर्णाला हृदयालिंगन दिले आणि त्याचे यथो यथायोग्य आदरातिथ्य केले. त्यानंतर कुंभकर्ण सुंदर दिव्य सिंहासनावर बसला. त्या आसनावर महाबली कुंभकर्ण क्रोधाने डोळे तांबारून रावणाला म्हणाला, राजन, कोणत्या कामासाठी तू मला आदरपूर्वक जागे केलेस? सांग, इथं तुला कोणतं भय प्राप्त झालं आहे? कोण हा तुझा वैरी की जो परलोकाचा पथित पथिक होऊ इच्छितो? तेव्हा रावण आपल्याजवळ बसलेल्या कुपित बंधूला कुंभकर्णाला रोषाने डोळे गरगर फिरवीत म्हणाला, महाबली वीरा, तू झोपेत आहेस, त्यात पुष्कळ काळ व्यतीत झाला आहे. तू गाढ निद्रेत निमग्न झाल्यामुळे मला रामापासून भय प्राप्त झालं आहे ही गोष्ट जाणीत नाहीस. हा दशरथ कुमार श्रीराम बलवान आहे. तो सुग्रीवासह समुद्र लंघून इथं आला आहे. अरे रे, पहा तर खरं, समुद्रावर पूल बांधून सुखपूर्वक इथं आलेल्या वानरांनी लंकेची सारी वन आणि उपवन एकार्णवमय करून टाकली आहेत. इथं वानररूपी पाण्याचा समुद्रच उसळला आहे. आपले जे मुख्य मुख्य राक्षसवीर होते त्यांना वानरांनी युद्धात मारून टाकलं, परंतु रणभूमीवर वानरांचा संहार झालेला मला कुठल्याही प्रकारे आढळलेला नाही. युद्धात कधीही कोणताही वानर पूर्वी जिंकला गेलेला नाही. महाबली वीरा, यावेळी आपल्यावर हेच भय कोसळलेलं आहे. तू त्यातून आमचं रक्षण कर आणि आज हे वानर नष्ट करून टाक, यासाठी आम्ही तुला जागं केलं आहे. आमचा सारा खजिना रिकामा झाला आहे. आता माझ्यावर अनुग्रह करून तूच या लंकापुरीचं रक्षण कर. आता इथं केवळ युद्ध आणि बाल बालकच इथं केवळ वृद्ध आणि बालकच उरलेली आहेत. महाबाहो, तू आता तुझ्या या भावासाठी अत्यंत दुष्कर कामाला सिद्ध हो. पराक्रम प्रकट कर. परंतपा, यापूर्वी कधी कुठल्या भावापाशी मी अशी विनवणी केली नव्हती. तुझ्यावर माझी खूप माया आहे आणि तुझ्याविषयी मला आशा वाटते. राक्षस शिरोमणी, देवासुर संग्रामाच्या वेळी अनेक वेळा तू प्रतिद्वंद्वी होऊन रणभूमीवर देवांना आणि असुरांनाही पराभूत केलेलं आहे. भयंकर पराक्रमी वीरा, तूच हे सारं पराक्रमपूर्ण कार्य संपन्न कर, कारण समस्त प्राणीमात्रात मला तुझ्यासारखा बलवान इतर कुणी दिसत नाही. तू युद्धोत्सुक तर आहेसच, शिवाय तू आपल्या बंधुबांधवांवरही प्रेम करणारा आहेस. यावेळी तू माझं हेच प्रिय आणि उत्तम हितकर काम कर. आपल्या तेजानं तू शत्रूला व्यथित कर. जसा वेगानं उसळलेला प्रचंड वारा शरद ऋतूतले ढग छिन्न विच्छिन्न करून टाकतो तसा तू शत्रुसेना छिन्न भिन्न करून टाक. इथे एकशे सहावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे सातावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.